Guys, good afternoon. आता आम्हाला आला आहे संदेश मामाचा फोन, म्हणजे की बेलाईचा इच्छाच पावनचार आहे आमचा, म्हणजे अनन्या मॅडम आणि अजय सरचा. तर इन्व्हिटेशन आम्हाला पप्पा, मला, मम्मीला पण आहे. तर जातो, जेवण करून येतो. त्या दिवशी तर होतं, बट परत आम्हाला बोलवलं आहे, तर येतो आम्ही जेवण करून.
घ्या घ्या, थंडी होईल माझी.
तिकडे
करा सुरुवात. तू कुठं बसायलीस? मी इथंच बसतो. बरेच घेऊन खाते. खातो मी, खातो.
गाईज, आता आलोय आम्ही संदेश मामाच्या घरून जेवण करून.
संदेश मामा रे, उद्देश मामा रे.
उद्देश मामा, दोन्ही मामे, संदेश मामा, उद्देश मामा, उद्देश मामा, संदेश मामा सेमच झाले ना मामा. तर गाईज, आता आलोय, आता लागले आम्हाला मस्त झोप. आता मस्त झोपतो आम्ही. बाय. कोण आहे तो?
अरे तिला आवाजानं दरवाजाला धाड धूड भिडली. मला माहितच नाही का दरवाजा बंद आहे.
हा. अरे देवा. पडदा लावून होता का?
पडदा लावून आहे, दार बी लावून आहे. धाड धाड धूड.
आवाज कसा आपला? आवाज कसा?
काय विचार?
तर गाईज, आता आलो आम्ही मार्केटमध्ये. बेलाईनं आम्हाला बोलवलं होतं, तर आम्ही स्कूटीनं आलो आहे की कारमध्ये जागा नाही झाली होती ना, त्यामुळे. दुपारीच बोलली होती की रात्री मार्केटमध्ये जायचं आहे म्हणून, तर आम्ही मार्केटमध्ये आलो आहे. तर अनन्याताई आणि प्रगती मावशीची थोडी शॉपिंग चालू आहे. या तुम्हाला दाखवतो.
सगळे ह्यांना आहे ना? ओळखतं का यांना तू?
आमची आजी आहे, मावशी आहे.
हो ना, ओळखतं का तू यांना?
हा, टाकू नका. घेतला तर ठेवा.
गाईज, ताईची कुर्ती घेणं झालं आहे आणि आम्ही बेलाईचा वेट घेत आहे, वेट करत आहे बेलाईचा. गाईज, आई आली आहे बघा. अरे बापरे, आंबे घेऊन आले. अनन्या ताईचा तर नंबर झाला आहे शॉपिंगमध्ये, आता आहे अजय सरचा नंबर. तर त्यांच्यासाठी कपडा घेत आहे फॉर्मल शर्टसाठी आणि पॅन्टासाठी, तर ते घेत आहे. चालू आहे त्यांचं घेणं. गाईज, शॉपिंग वगैरे झाली आहे मावशीची, ताईची, आणि आता आलो आहे आम्ही राम भरोशामध्ये लस्सी प्यासाठी. तर पिऊया. हा, फेमस आहे, तर पिऊया. गाईज, इथं आली आहे लस्सी राम भरोशाची.
राम भरोसे.
आता पितो आम्ही. तर गाईज, आमचं झालं लस्सी पिणं. आता पिले. आता ते पा जात आहे ते. कुठे गेले ते? हा, ते इकडे ते जात आहे आता. तिथे ऑटोने जात आहे आम्ही. आता स्कूटी घेऊन येत आहे. तर आम्ही हां ब्लूबेरी. तर आम्ही पण जातो आता घरी. गाईज, आम्ही जातो आता रिसेप्शनला. एरियामध्येच आहे रिसेप्शन. काल आई पप्पा गेले होते लग्नाला, बट आज आहे रिसेप्शन. तर आम्ही रेडी होऊन जातो. हे काही नाही, हे आहे आयर म्हणजे गिफ्ट टेबल आहे ॲक्च्युली. तर जाऊया आता आपण रिसेप्शनमध्ये.
चलून दाखव हो.
हा, चालेल ना, एक या लवकर लवकर लवकर. कोणीच नाही मामा.
लवकर लवकर.
अहो, चलून दावा ना व.
कोणी नाही मामा, कोणी नाही. हा हा या. गाईज, आता आलोय आम्ही रिसेप्शनमध्ये. ती मावशी खात आहे गुलाबजामुन. तर आलोय आता, जेवण वगैरे करतो, थोडंसं भेटतो आणि जातो घरी.
तोच घेते बरोबर, आपला शिव घेते बरोबर. आम्ही सांगतो ना का नाही बा, आमच्याच नातेवाईक होय, आम्ही रिलेशन पाहते तर कोणी कोणी आमच्याच रिलेशनमध्ये आहे ते मई ते हे वय बा ननद हो, असं तसं म्हणतो, एकीनच येत नाही लोक.
आता यकीन येईन त्याला.
काहीच आम्ही आलो होतो एका लग्नामध्ये, तर आमचे एक गावाकडले रिलेटिव्ह भेटले आहे. नात्याने मी यांचा काका आहे, हे आकाश दादा आहे आणि तो विक्की आहे आणि
आदेश आदेश आदेश.
ही ताई आहे आणि ती पण ताई आहे, बहिणीच आहे माझ्या. तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली असेल आमची फॅमिली, तर सांगा नक्की. तुम्हाला माहिती आहे का लग्नामध्ये आमचा एक फेवरेट प्लेअर भेटला आहे, लक्ष हाताकडे. हो, जो कुछ हूँ आज हूँ किसके वजह से हूँ? लक्ष्य के वजह से हम. अरे अरे बापरे, तिथं बघ तिथं.
हा हा, बघितले.
काहीच रिसेप्शन वगैरे सगळं झालं आहे. आता जातो आम्ही घरी आणि खूप दमलो आहे आम्ही. यांचा दुपारचा शूट होता, शूट वगैरे झाला, आता झोपतो आम्ही. चला, Good night guys, bye.
जातो.